गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज काँग्रेस सरकार राज्यामध्ये पंचयोजना राबवण्याच्या नादात सामान्य नागरिकांना मिळणाऱ्या अनेक योजनांसह विकास कामांकडे अक्षम्य दुर्लक्ष करते. यामुळे राज्यात विकास खुंटला गेलाय. पूर्वी मंजूर झालेल्या योजना आज मला सरकारशी पराकाष्ठानं निधी मतदारसंघाच्या विकासासाठी आणावा लागतोय. आज सापाच्या तोंडात हात घालून पैसे आणण्याची वेळ आली आहे. निपाणी मतदारसंघ एक आदर्श मतदारसंघ करण्यासाठी आमदार म्हणून मी आणि माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले हे कधीच मागे राहणार नाही. तर मतदारसंघाची आपली कन्या म्हणून सततपणे मतदारांशी प्रामाणिक राहून मतदारसंघातले रस्ते, पाणी, शैक्षणिक सुविधा याबरोबरच सर्वसामान्य जनतेच्या आरोग्य हितरक्षणासाठी आरोग्य सुविधा, त्याचबरोबर निपाणी इथं सरकारी दवाखान्यात सर्वसामान्य जनतेला सरकारी आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि गर्भवती महिलांसाठी इतर महिलांनाही उत्तम आरोग्य सुविधा मिळाव्यात, तसंच निपाणी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांच्या विश्वासाला पात्र राहून सततपणे विकास कामाचा ध्यास घेऊन कार्यरत राहीन, असं मत व्यक्त करताना माजी मंत्री आणि विद्यमान आमदार शशिकला जोल्ले यांनी सांगितलं. शनिवारी तारीख पंधरा रोजी भोज क्रॉस सर्कल इथं भोज, बेडकीहाळ आणि बोरगाव या गावांसाठी सी आर एफ योजनेअंतर्गत चार कोटी ऐंशी लाख रुपये खर्चून साकारण्यात आलेल्या डांबरीकरण रस्त्यांच्या लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी आमदार जोल्ले बोलत होत्या. यावेळी भोज क्रॉस ते नेज क्रॉस या रस्त्यावर उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी Annasaheb Patil, Bharat Gurav, Siddhu Narute, R G Domne, Bharat Naslapure, Ravindra Swami, Ramesh Patil, M B Patil, Shrikant Banne, Santosh Chavan, Mithun Patil यांनी श्रीफळ वाढवला. तर आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते फीत कापून रस्त्याचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर हाल सिद्धनाथ साखर कारखान्याचे अध्यक्ष एम पी पाटील, उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक जयकुमार खोत, बिरेश्वर बँकेचे अध्यक्ष आप्पासाहेब जोल्ले, शरद जंगटे यांच्यासह भोज, बेडकीहाळ, बोरगाव, गळतगा गावातील मान्यवर उपस्थित होते. स्वागत बाळासाहेब शिंदे यांनी केलं. यावेळी शशिकला जोल्ले, एम पी पाटील, आप्पासाहेब जोल्ले यांच्यासह व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर यावेळी बिरेश्वर क्रेडिट संवाद संस्थेच्या वतीनं अपघाती निधन झालेल्या गळतगा इथल्या संगीता मारुती सपकाळ यांच्या वारसदारांना पन्नास हजार रुपये अर्थसहाय्याचा धनादेशपत्र वितरण आमदार जोल्ले आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
या प्रसंगी M P Patil, Sudarshan Morabutte, R G Domne, Bharat Nalapure, Suresh Desai, Raju Bhadargade, Annasaheb Patil, Siddhu Narute यांनी आमदार जोल्ले यांच्या सार्वजनिक विकास कामाबाबत मनोगत व्यक्त करून मतदारसंघाच्या विकासाचा ध्यास धरून सक्रियतेनं कार्यरत असलेल्या विकासरत्न आमदार शशिकला जोल्ले यांच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भोज, बोरगाव, चांद शिरदवाड, बेडकीहाळ, गळतगा येथील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, विविध महिला संघटनेच्या प्रतिनिधी, युवा कार्यकर्ते उपस्थित होते. श्रीकांत बन्ने यांनी सूत्रसंचालन केलं तर मलगोडा पाटील यांनी आभार मानले.